नमस्कार. अ, तुम्ही सगळे बघूच शकता आज सुंदर आणि मी अक्षरा अ, आम्ही आमच्या केळवणासाठी माझघर इथे आलो आहोत. इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता आमच्या केळवणाची प्रचंड जय्यत तयारी केलेली आहे. सुंदर आणि अक्षराचं केळवण. सो केळीच्या पानांवरती असं छान अक्षरात लिहिलेलं आहे. आमचं इथे आल्यानंतर खूप जय्यत स्वागत झालं. तयारी प्रचंड केली होती यांनी. इथेही ताटं सजवली होती, अ, औक्षण वगैरे केलं आणि जे काही मस्त फील करून दिलं आम्हाला आज. खरंच केळवण कधी मा- माझं माझं पण नाही झालेलं केळवण. <laughs> सो माझ्यासाठी नवीन आहे, पहिलंच आहे, पण मला मस्त वाटलं, मज्जा आली.
मलासुद्धा खूप मजा आली. म्हणजे त्यांनी म्हणजे सुरुवातीपासूनच जसं आम्ही या हॉटेलमध्ये आलो, मुळात म्हणजे ना मला हे हॉटेल वाटतच नाही, असं वाटलं की मी कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरी केळवणाला आलो आहे. कारण तुम्ही बघू शकता की खूप मस्तपैकी सजावट केली आहे. हे केळीचं पान, त्यात ते नाव कोरलं आहे, फुलांच्या माळा वगैरे, मस्तपैकी कौलारू छप्पर आहे, खूप कमाल. स्वागताला देखील खूप मस्तपैकी स्वागत केलं त्यांनी. सनई चौघडे होते, प्लस अजून फुलं वगैरे, पाकळ्या वगैरे, आमच्या वर्षा पाकळ्यांचा वर्षाव केला गेला. त्यामुळे मला खूप भारी वाटतं आहे. असं वाटतं की कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरीच आम्ही केळवणाला आलो आहे. आणि हां, कोकणी पद्धतीत म्हणजे कोकणात म्हणजे मला म्हणजे माझंही केळवण अजून झालेलं नाही आहे, पण मला जेवढी काही केळवणाची माहिती आहे त्यातली एक ही पद्धत मलाही माहिती आहे आणि मला खूप आवडली आहे. कमाल कमाल वाटते मला.
केळवण तर झालं, आता लग्नाची काय तयारी सुरू आहे सेटवर?
लग्नाची <clears throat> आता तयारी सुरू होतीये हळूहळू, जय्यत तयारी चालू आहे. कारण अ, जसं सगळ्यांच्याच घरात लग्न अ, लग्न सोहळा असतो किंवा लग्नाची चहल पहल असते, गडबड असते, तशीच आता आमच्याकडे पण आहे. आणि असं काही नाही की घरचंच लग्न म्हणजे लग्न असतं. आमचं इथेही जे असं फॅमिलीवालंच लग्न वाटतं, म्हणजे ही ही पण फॅमिलीच आहे आमची. आणि मज्जा येते खूप, जय्यत तयारी चालू आहे सेटवर. आणि आता तुम्हाला अम, म्हणजे आम्ही अ, धार्मिक पद्धतीने लग्न करतोय. हे सूर्यवंशी आहेत, सो सूर्यवंशी असं तसं लग्न तर नाही करणार आणि उरका उरकीचं लग्नही नाही करणार. शॉर्टकट विटकट आम्हाला माहितीच नाही आहे. त्यामुळे असं थाटामाटात पारंपरिक पद्धतीने अ, छोटे छोटे जे काही आपण रिच्युअल्स करतो लग्नांमध्ये, मजा मस्ती असते, धार्मिक प प्रत्येक विधी करतो, असं विधीपुरस्सर आमचं अ, लग्न होणार आहे. सो मोहित्यांची मुलगी सूर्यवंशींकडे जाणार आहे, अ- असं मोठा लग्न सोहळा असणार आहे आमचा ना.
हो, लग्नसोहळा म्हणजे तुम्हाला पारंपरिक पद्धतीनेच लग्नसोहळा बघायला मिळणार. म्हणजे कोल्हापुरात जसं लग्न होते की नाही एकदम राजेशाही थाटात, तसंच पण साध्या पद्धतीने, असं दोन्ही तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही बघत राहा आमची सिरियल Premas Ranga Yave, तुम्हाला खूप मजा येईल हा लग्नसोहळा बघताना.
आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, म्हणजे, अ, ते जास्त महत्त्वाचं आहे. अनपेक्षित तुम्हाला बरंच काही बघायला मिळणार आहे, अ, या लग्न सोहळ्यात. म्हणजे असं अरे हे, हे काय नवीन आहे किंवा हे, हे अपेक्षित नव्हतं किंवा हे असं कसं आहे आणि आता याच्यानंतर काय होणार आहे किंवा याच्यानंतर काय आहे, ही व्यक्ती असं का वागते, ह्या व्यक्तीकडनं हे अपेक्षा केलीच नव्हती, असं खूप हे आणि असं बरंच काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. अ, त्यामुळे हा पूर्ण सोहळा तुम्ही एन्जॉय कराल डेफिनेटली आणि, अ, बघत राहा, असंच प्रेम करत राहा या आमच्या शोवर Premas Ranga Yave. आता आमच्याकडे लग्नाची, अ, सुरुवात झाली आहे, म्हणजे शूटिंगची सुरुवात झाली आहे. आता तुम्हाला इथे लवकरच पाहायला मिळणार आहे ज्या क्षणाची तुम्ही इतक्या, इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात, सुंदर आणि अक्षराचं लग्न. सो फायनली मी आता, अ, तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने सुंदरला हो म्हटलंय लग्नाला आणि आता काही वेळ न घालवता वसुंधरा मॅडमनी जय्यत तयारी सुरू केली आहे, अ, आमच्या लग्नाची. तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे हा सोहळा, नक्की बघा आणि एन्जॉय करा.
बद्दल काय सांगशील?
हा, हा मी डिझाईन केलेला आउटफिट आहे. मी माझं माझंच ठरवलं होतं. माझ्याकडे हा, अ, बलूनवाला स्लीव्हचा ब्लाऊज होता, अ, ज्याचं आज उद्घाटन झालं आमच्या केळवणाच्या दिवशी. <laughs> आणि याच्यावरती मला ग्रेच साडी हवी होती. सो आमची जी स्टायलिस्ट डिझायनर आहे सेटवर वर्षा म्हणून, सो वर्षाला मी विचारलं तुझ्याकडे असं काही आहे का, कारण एकदम एक दिवसात काही अरेंज नाही होत. सो तिने मला ही खूप सुंदर साडी दिली आहे आणि हा पूर्ण लुक मी माझा माझाच डिझाईन केलेला आहे.
म्हणजे अ, छान वाटतंय.
कसा वाटतोय? <laughs>
म्हणजे अ, हा जो आउटफिट होता ते आता तू अ, आधीपासून ठरवलं होतं का, म्हणजे की असा आउटफिट घालायचा आहे किंवा मला असाच आउटफिट पाहिजे?
नाही नाही नाही, आजच्या दिवसासाठी नाही नाही नाही, अजिबातच नाही. हा काल रात्री मी ठरवलेला लुक आहे. म्हणजे मी आज रॅन्डम एक डोळ्यापुढे आपल्या ठरवतो ना आपण की आपण आज असे दिसायला हवे आहोत. सो या ब्लाऊजवरती ग्रे साडी, अ, हे इयरिंग्स आणि अशी स्टाईल, वेणी घालायची हे माझं फिक्स होतं. सो काहीतरी वेगळं. आणि हे मला प्रचंड आवडतं. हे मी जगात मी कुठल्याही आउटफिटवर घालू शकते, वेस्टर्नवर पण मी घालू शकते, इतकं मला आवडतं. फुलं
बरं अमृता, आता सगळ्यांनी तुला उखाणा घ्यायला सांगितलं होतं. आता आपल्यासाठी एक स्पेशल काहीतरी खास गाणं म्हणशील का?
आणि त्याला सोबतीला सुंदर.
अरे
चालेल. आत्ता जो काही, अम, आमचा प्रेमाची कबुली दिलेली आहे एकमेकांना आम्ही, आणि आता जी आमच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार आहे, एकमेकांच्या साथीने आम्ही आता पुढे प्रवासाला सुरुवात करणार आहोत, त्या एका नोटवर मी एक गाणं मला सुचलंय. <clears throat> पकडू.
नाही.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली, जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐल तीरी पैल हाती लागला, रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली.
एक झाले Thank you. मी अ, एवढंच सांगेन की अ, आत्तापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेवर, आमच्या मालिकेतल्या प्रत्येक कलाकारावर जसं प्रेम केलं तसंच प्रेम अजूनही करा आणि तुम्हाला आम्ही अ, आ- असेच एंटरटेन करत राहू. तर अ, बघत राहा आमची मालिका Premas Ranga Yave Sun Marathi वर सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता. Thank you.